केखले येथील रानडुकराच्या शिकार प्रयत्नातील तीन फरार आरोपींना अटक, फरार आरोपींना वनकोठडी. पन्हाळा वन परिक्षेत्रातील केखले येथे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वन्यप्राणी रानडुकराच्या शिकारीचा प्रयत्न झाला. या घटनेची गुप्त माहिती वन खात्याला मिळाली होती. त्यानुसार वन अधिकारी आणि आर आर टी टीमसोबत जाऊन तत्कालीन पन्हाळा वन परिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने आरोपींचा शोध घेतला असता दोन आरोपी मिळून आले होते. सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावर भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम नऊ, पन्नास, एक्कावन्न आणि दोन सोळा अन्वये गुन्हा नोंद करून सदर दोन आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पन्हाळा यांच्या न्यायालयात हजर केले होते. दरम्यान या घटनेतील फरार आरोपी अरविंद उर्फ आप्पा दिनकर चौगले, विनोद शिवाजी चौगले राहणार माले तालुका पन्हाळा, अमर जयसिंग पाटील राहणार कोडोली तालुका पन्हाळा यांना आज अटक करण्यात आली. सदर फरार आरोपींना वनकोठडी देण्यात आली आहे. ही कार्यवाही कोल्हापूर विभागाचे उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक वनीकरण व कॅम्प कोल्हापूर कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळा वनपरिक्षेत्र अधिकारी अजित माळी, पन्हाळा वन परिमंडळ वनपाल सागर पटकारे, राक्षी वनरक्षक योगेश पाटील, पन्हाळा वनरक्षक संदीप पाटील, कोतोली वनरक्षक बाजीराव देसाई यांनी केली. सदर आरोपींना वन कोठडी देण्यात आली आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.